श्रीगोंदा तालुक्यात झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागरण गोंधळ घालून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये जनावरांसाठी चारा, छावणी, दुधाला तीस रुपये लिटर भाव आदी गोष्टींची मागणी करण्यात आली.
जनावरांसाठी चारा छावण्या, दुधाला तीस रुपये भाव आणि पाण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयावर जागरण गोंधळाचं अनोखं आंदोलन केलं. आमदार राहुल जगताप यांच्या मार्गदर्शनात झालेल्या या आंदोलनात पोतराज आणि जागरण घालण्यासाठी गोंधळी सहभागी झाले होते.
शांतता घ्या, शांतता घ्या. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी देवाला विचारतो, हे देवा, इथं बसलेल्या शेतकऱ्यांनी या सरकारमध्ये त्यांचा कार्यकर्ता, मोठा कार्यकर्ता म्हणून काम करणाऱ्या एका मोठ्या माणसाने या शेतकऱ्यांनी त्यांना ऊस घातला, ऊस, कष्टाचा ऊस घातला देवा, पण त्यांनी आम्हाला अजून एक रुपया सुद्धा बिल दिलेलं नाही या शेतकऱ्यांना. देवा, कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसून बसून शेतकऱ्यांवर मरायची वेळ आली, त्यांच्या घरापुढे बसून आंदोलन करून करून मरायची वेळ आली, पण देवा अजून आम्हाला ऊसाचे पैसे मिळाले नाही. देवा, आमच्या ऊसाचे पैसे कधी मिळणार आहेत देवा?
बजाव बजाव.
आता आता उत्तर सांगणार आहे देव, उत्तर सांगणार आहे देव, उत्तर सांगणार आहे.
बघ बघता पैसे मिळतील ना, पण बघ तास्तीच्या हवेलीचं काम पूर्ण झाल्यावर मिळतील बघ.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुमारे तीन तास चाललेलं हे अनोखं आंदोलन पाहण्यासाठी गर्दी झाली. मराठवाड्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून शेजारी असलेल्या तालुक्यांमध्ये पिण्याच्या पाण्यासह चारा छावण्या सुरू झाल्यात. मात्र अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्याची परिस्थिती देखील दुष्काळाची असून अजूनपर्यंत सरकारनं कुठलंच पाऊल उचललं नाही. त्यामुळे झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी जागरण गोंधळ घालत असून या आंदोलनानं बदल झाला तर ठीक, नाहीतर मंत्र्यांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना जिल्ह्यात फिरू देणार नसल्याचं जगताप यांनी सांगितलं.
श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सर्वसामान्य शेतकऱ्यांना बरोबर घेऊन या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, छावण्यांचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, तालुक्याच्या आणेवारीचा प्रश्न असेल, आमच्या जनावरांचा मोठी अडचण या ठिकाणी चाऱ्याच्या माध्यमातून तयार झालेली आहे आणि म्हणून या छावण्या आणि सगळे प्रश्न बरोबर घेऊन, विद्यार्थ्यांच्या फी माफीचा प्रश्न बरोबर घेऊन, आम्ही सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर जागरण गोंधळ मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. या मोर्चात या ठिकाणी आसूड सुद्धा लोकांनी बरोबर आणलेले आहेत. आसुडाच्या माध्यमातून, जागरण गोंधळाच्या माध्यमातून या सरकारला जाग आणून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. एकंदरीत दुष्काळाची भयान परिस्थिती असताना, सर्वसामान्य शेतकरी अडचणीत आलेला असताना हे जे सरकार आहे हे सरकार झोपलेलं आहे आणि म्हणून या झोपलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी जागरण गोंधळ मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जर आमच्या मागण्या या ठिकाणी जर कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून सरकारने मान्य केल्या नाही तर आमचं आंदोलन अजून तीव्र स्वरूपात होणार. या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मोर्चा आंदोलन करून या सरकारला जाग आणून देणार आणि तरी सुद्धा जर सरकारच्या लक्षात आलं नाही तर कुठल्याही अधिकाऱ्यांना, नुसता अधिकाऱ्यांनाच नाही तर मंत्र्यांना सुद्धा या ठिकाणी जिल्ह्यात फिरून दिलं जाणार नाही, एवढंच ह्या निमित्ताने सांगतो.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी जुनेद शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.